नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 5 वाजले संध्याकाळचे आणि आपण आलोय समुद्रावरती गरवायला. तर मस्तपैकी वातावरण भारी आहे आजचं आणि पाणी पण मस्त आहे, सुकती आहे. तर इकडच्या स्पॉटला जाऊन बघूया, आज वेगळ्या स्पॉटला बघूया आणि तिकडे नाही स्ट्राईक असल्या तर मग स्पॉट चेंज करू, आपल्या रेग्युलरवाल्या जाऊ. तर बघूया. भावेश आहे इकडं आणि गंप्या आहे. तर गंप्या दगड शोधताय नुसतं. मी दोनच घेतले, माका दोनच बस होती माका वाटतं. तर चला इकडे पुढे जाऊया कोपऱ्यात आणि तिकडे करूया. भावेश कोपऱ्यात लागत वाटतं ना, पहिल्यांदाच जातो ना यावर्षी, हमखास काहीतरी गेम होत ना. भावेशच्या हातात बांगडे आहेत आणि बांगडे ना स्वस्त झाले आता बरेच. त्या दिवशी स्टार्टिंग आपण केली ना फिशिंगला, बेट फिशिंगला, यावर्षी 4 बांगडे भेटत होते 100चे आणि पाचवा असाच लावून देत होते, ते पण दिला तर दिला, नाहीतर 200चे 8 बांगडे. पण आता जरा बांगडे स्वस्त झालेत. भावेशच्या हातात 150चे बांगडे आहेत, बरेच असतील, दाखवतो नंतर तिकडे गेल्यावरती. तर आता कडेने ना कातळ आहे ना, सावकाश चालायचं. शेवाळ्या दिसते तुम्हाला हिरवी हिरवी, पाय सरकतात त्याच्यावरून. आणि खुबरा म्हणता गंप्या म्हणता खुबरा नेऊची होती, बारीक बारीक दिसतात ती.
जाली मत लागतील मेले. काय काय मोठं खूप.
तर पटकन जाऊया, सेटअप लावूया आणि गरवूक सुरुवात करूया. हमखास चरचो काढीन मोठो, माका वाटता आज माका कॉन्फिडन्स आहे, चरचो काढीन मी मोठो, साधारण अर्धा किलोचो तरी. तर आज गंप्या काय काढता बघूया, भावेश काय काढता बघूया. मी चरचो काढीनच एक, माका माहिती आहे. ह्या उपसूया काय मासत काय बघ. तर हे बघा इकडे आलो, इथून फिशिंग करूया आज पहिल्यांदा. आधी स्टार्टिंगला तर सेटअप लावायचं काम चालू आहे, माझा सेटअप लावून झाला आहे. तर हुक आहे ना 10 नंबर आहे रेग्युलरवाला आपला जे हुक, आणि एक शिसा लावलं आहे पहिल्यांदा आधी, तर नंतर दगड यूज करून बघूया. तर शिसा कसं माहिती आहे, कास्टिंग लांब होणार नाही शिशाने, 25 ग्रॅमचा आहे साधारण. तर बघूया आता इकडे मारून बेट लावून. तर बेटला आणलेत बांगडे, हे बघा ह्याच्यामध्ये सगळे बांगडेच आहेत आणि ताजे आहेत बांगडे, एकदम भरपूर आहेत. हे बघा किती आहेत बघा, आणि बघा चकचकीत बांगडे आहेत. 2 4 5 6, ह्याला जरा लागलाय, जाळ्यात बसला होता, त्याला पहिलं कापायला पाहिजे. 8 10 10 आणि 5 15. हे बघा 15 बांगडे आहेत एकदम ताजे. तर हे गरवायला वापरणार आपण, जबरदस्त. हे बघा मस्त आहेत. ए 15 बांगड्यात किती मासं काढतास बघताय आज, 15 बांगड्यात. तर चला आता एक कापतो मस्तपैकी आणि लावतो गरीला, लगेच मारूया इकडे, बघूया काय लागतंय. ब्लू लाईन गोबरो तरी लागू नको पहिलोच. तर पहिलोच बांगडो कापतो. ही बघा सुरी आताच घेतलेली आहे, लागता ना, अरे झापकन लागता रे, बारीकच्या बारीक स्लाइसच काढूया.
हुक छोटा आहे, आपण नाहीतर चिनू हुक वापरतो 12 नंबर, आज हा 10 नंबर आहे. तर ह्याची आणि त्यांची साईज नंबर वेगळे असतात, ह्यांचे उलटे नंबर असतात, त्याचे उलटे नंबर असतात, म्हणजे ह्याचे अपोजिट असतात. ते आपले रेग्युलर आहेत ना, त्याचे अंक जेवढे कमी तेवढी गरी मोठी आणि अंक जेवढे जास्त तेवढी गरी छोटी. म्हणजे 12 नंबर छोटी येते, 10 नंबर जरा मोठी, 8 नंबर त्याच्यापेक्षा मोठी अशी येतात. आणि ते दुसरे चिनू येतात ना, ते वेगळे येतात, त्याचे अंक जेवढे मोठे तेवढे गऱ्या मोठ्या. तर हात धुवूया आणि जाऊया. तर पाणी मारतंय मध्ये मध्ये वरती येऊन, भिजवायला नको. आल्या आल्या चला, हवा नाही ना, कास्टिंग चांगली लांब होते. तर बघूया, पहिलंच बेट मारलंय, आता पहिल्या बेटला मासा लागतो का बघूया. फक्त तोंडावर लाट मारायला नको आणून. लागला काहीतरी, पहिलो मासो लागलो ब्लू लाईन गोबरो काय माहित नाही आता. ब्लू लाईन गोबरो रे
हत रे हत हत
होता इथं, होत ब्लू लाईन गोबरो तिथं. हो बघ, बाकी काय होत काय माहित नाही, पण ब्लू लाईन गोबरो होत रे गंप्या
केलं ना सुरुवात केलं,
होत. बघ लगेच वाढला, पहिलं सुरुवात.
सुरुवात केलं काय त्याची?
चर्च काढ रे चर्च. ब्लू लाईन गोबरो तर काढलं सध्या. भावेशा कोणतरी मारला ना बारीक, माका वाटता होय ना.
हातात मारला
हा मारताय मारताय भावेशाक मारताय कोणतरी बारीक. माका वाटतं भावेशान लावला ना बांगडो, जमत नाही खाव का. लागलो लागलो लागलो, खडपात गेला. माकान वाटताय. काय मासो वाटता
काय पण अडकला माझे
आईला परत कुठं वाटता येऊन.
पाणी वडता फक्त आतमध्ये या.
होय आलो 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 आलो.
हो बघ.
पहिलोच मासो आलो भावेशाचो, पण परत बसता खडपात जाता नाही. काय म्हणता, येत नाही म्हणता. आज घरी गेले या खडपावर मित्रांनो, त्या खडपात ना येत तेव्हा बघूया. काय म्हणता, नाही म्हणता येत. आलो आलो आलो, लवकर घे.
पण भैया ना आधी वाट
वडला नव्हता रे माझा परत. ब्लू लाईनच काय कळत नाही, कोण ना कोण मारता पटापट कोण.
जरा तेव्हाच आलो असतो रे तुया.
होय वरना आलो असतो. बघ काया चर्चो तर चर्चो चर्चो आहे. चला एक चर्चो लागलो छोटो मस्तपैकी.
पीस लागलो यो.
हो बघा चांगलो आहे.
मारणाचंच मोठं पीस
चालत चालत असलं पण चालतात आपल्या. ठेव.
मारणाचंच
हा या मित्रांनो स्ट्राईक आहे. बेट खाऊन गेला होता मासा आणि एकदा फार चुकला होता. आता आमकाच या बेटला मासा लागतो बघा. ब्लू लाईन गोबरो का होईना पण लागत. भावेशाच्या कोणतरी लागला आहे, वडता डापरा राप राप आतमध्ये येत आहे. हिला काही कळत नाही. भिजो होणार मित्रांनो, सारखाच सारखा भिजो होणार आहे.
सारखा भिजून भिजून भिजोक झाला मारणाचा.
भावेशो सेटअप आत वाढता कोणतरी आहे,
काय काय येत नाही
बाहेर येऊ नाव नाही. हो बघा रॉड बघा भावेश, तो टक्कन आत वडताय हळूच. कंटाळून कंटाळून येत म्हणत बघू येत बाहेर काय हाय काय एवढा म्हणत आत येत नाही. आता
मारला तर काय नाही तुका.
लाईन बघ गेली या घासत. हो बघ जा तिथं जा
काम तिथं जाऊया.
जा सोडू.
हा सोड. इलो इलो तो बघ.
शाबास घे. तर भावेशाक लागलो गोबरो, बसलो होतो. आता हातात लाईन घेऊन काढलो आम्ही. मस्त पीस अरे. हो बघा बसलो होतो बेट खाऊन अक्षरशः. बऱ्याच वेळानं हातात घेऊन आलो. लाईन घास पडवला ना त्यांना. आम्ही बोलतो इला इला बरा झाला तोडलेलो नाही, गोबरो गेलो असतो.
बरा झाला यस काम हुआ रे.
अक्षरशः सेटअप माझा ठेवून मी गेलो गोबरा काढायला. आता तुका माहिती असत मी खडपातलं गोबरं काढतोय कसं तर भारी.
यस अच्छा हुआ तुम लाया, नहीं तो मेरा धरून ह्यो काय इलो नसतो, येईल समजून तोडूक लागले असते त्याला.
<laughs>
हा
काढला आणि कंप्यान पहिलो मासो काढला आणि चरचो काढला आणि बाबाने
तर तोच काढला. ह्यो कशा येता गिळला ना नरड्या.
गरी पूर्ण तोंडात गेला ना. आणि आमच्याकडे नाही प्लायर आता, हा छोटासा प्लायर आहे फक्त, स्प्लिटरिंग प्लायर. हे का टाकूया ते आत.
तेका पण काढून टाक.
धर काढा, मी गरवतोय मासं काढू धर.
एवढी घशात गेलेल्याची घरी येत नसता लवकर.
आणि गंप्या मी मासं काढूक नाही आलो, गरवूक आलो. धर या गे, चल उचल उचल. आता गंप्या तो रॉड फेकून मारलायस ते थोड्या वेळापूर्वी, आता बेट मारलाय फेकून. लागलो मित्रांनो मासो. ब्लू अँड गोबरो काय कळत नाही आईला. ब्लू अँड गोबऱ्याचा स्पॉट तरी बघितलाय नाही ना मी. बारीक काय तर येता पेचीत आहे तर. अरे बाबा आलो आलो भलं येत.
ठीक काय आता
आईला बाबा चर्चो काढलंय रे. ऊ आईला मोठोच आलो रे बाबा बाबा बाबा. ह्या काय आला जो मरणाचाच मोठा चर्चा आला. हो असो तव्यावर टाकू का हो गंप्या.
घे तो घे चरचू.
वो चर्चा का नाम सुना है क्या कभी?
चर्चो शाबास, चर्च लागतं मित्रांनो, पण बारीक लागतो. तो तिसरो चर्चो छोटो वालो.
बाबा काय
शाबास गंप्या, उडव चांगलो पिसा.
परत बसला.
बसलो देऊ नको बसो, परत हे कर येणार.
आला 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 आला
मेल्या रॅक थैल वाटा वेचो मारणार.
हो
आय रे आला.
माकान वाढला होता रे, सरकल्या सरकल्या आला आला शाबास.
वाघ देता मछली तो वाघा
येता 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 गंप्या, मोठो पिसा साधारण वाटता. गोबरो काय मागा तो कळत नाही की चर्चो हा. दणका देता गंप्या, बघून घे मासो.
धोंडीवर घेऊ नको रे.
माकान बारीक मारता कोणतरी, चूक करताय.
त्या धोंडीवर उचललं विषय संपलो.
होय
लाईट गेली की पाणी उठा चौथं तुका वडूचो उठतो पाणी आटला इकडे तरी घेऊ करू.
येईल येईल
लांबडा लांबडा
येईल येईल. गंप्याने येईल काढला ना फायनली. मी बोलले मासो असत वाढला ना म्हणजे येईल. चला मस्त येईल काढला ना गंप्यान, फायनली येईल काढला ना.
मस्त मास काढे रे.
मस्त मासा काढ रे. हे
हिला वाटता वजन येतात,
आला काहीतरी पण इला असा म्हणताय.
वजन येता म्हणजे
बघूया आता काय काढता तू. बसलेला जनावर खाऊन, बसलेला जनावर ना असा टुकटुकू करून की समजायचं इल जास्त आहे मासो कमी आहे.
एवढा वजन येईल पाहिजे.
होय
होय
इल काढूक पण सुरुवात झाली मित्रांनो वाटता, म्हणजे कंपनी काढला ना आणि आता ह्यो वाढताय. आता बघूया काय आता नक्की. पण बसलेला जनावर बाहेर आला म्हणजे इलच असं कदाचित. मोठीच काढलंस रे, मस्तच काढलंस, जालिमच काढलंस. अशी बघूकच नाही भेटलेली बरेच दिवस होती. हा बघा काय काढला आणि शाबास. हो बघा, ह्यो एक डेंजर मासो लागता इकडे. हा बघा, त्याला बोलतात लेपर्ड ईल.
काय काढला कसलो काढले
मस्त आहे, दात लय बेकार असतात, मस्तच आहे.
गोबरो बघ कसलो काढलं.
काय गुळगुळीत आहे, गुळगुळीत. सर बोटी चालल्या बघा समोरून फिशिंगला मस्तपैकी. आता मासो काढूया. चला मित्रांनो, आपल्या जुन्या स्पॉटला आलोय आता. तर इकडे कसं माहिती आहे, गरी मारायला खूप चान्स आहे आता, त्याच्यामुळे इकडे करूया. इकडे ना चर्चा वगैरे स्ट्राईक झाली ना तर साधारण चांगल्या साईजची होईल, चांगल्या साईजची होईल स्ट्राईक चर्चेची.
मारायला पण घरी अडकायला पण चान्स आहे.
काळोख पडेल आता थोड्या वेळाने, बघूया काय हुक होतंय का इकडे. चला या मित्रांनो, परत बांगडा लावला आहे इकडे, बघूया काय रिपोर्ट आहे काय नाही. तर असो विषय होत, जिकडे रिपोर्ट होतो तिकडून इकडं आलेलो आणि इथं काय नाही. पण जराशी जागा दे माका.
जराशी काय सगळीच घे आपलं जाता मध्ये
पड जा जाऊन चर्चाच्या तोंडाजवळ, हमखास चर्चाच्या तोंडाजवळ पड.
हे शितोडे इकडं माश्यात
इथं डीप पाणी आहे जरा जास्त, तिकडे एवढा डीप नाही आहे पण इकडे डीप पाणी आहे. डीपमध्ये कसं डीप चरचो भेटलो तर बघूया, पण गरिये पण डीप सारख्या टाकतात हा मित्रांनो इकडे. आता बघूया डीप सारखो मासो लागता काय.
काय धुतली येत असली नाही ना, मग टेन्शनच नाही.
येईल नाही, येईल नाही मासो मेल्या. पहिलोच मासो लागलो, मला वाटतं हा चरचा आहे, मस्त आहे.
येळवता.
हो बघ, बघितलं इकडे जरा कशी साईज जरा मोठी लागता. हो बघा पहिलोच चरचो लागलो पण जरा चांगलो लागलो, मस्त मोठो पीस काढलेलो बरोबर मित्रांनो. चर्चा तोंडाजवळ गरी पडली हा जाऊन. आता काळोख होईल साधारण. आज ना ब्लू लाईनची स्ट्राईक नाही जास्त, पहिलाच ब्लू लाईन गोबरा लागला होता एवढाच, बाकी छोटे मोठे लागले, छोटे छोटे लागले पण चर्ची लागले. बघूया अजून काय आहे का बाईट. आकाश खूप मस्त झालंय आता, तर आता थोड्याच वेळात दिसायचं बंद होईल. हे बघा कसं मस्तपैकी कलर बघा कसला आलाय खतरनाक. थोड्याच वेळात दिसायचं बंद होईल, तर इकडे मारून बघतो घरी बोललो. इथे लाट येऊन भिजवेल पण सांगता येत नाही थोडीशी, पण नाही इथे गरी अटकण्याचा चान्स त्याच्यापेक्षा जरा जास्तच असतो, 10% जास्त इथे गरी अटकण्याचा चान्स त्याच्यापेक्षा. सुटलो की काय, मोठो पीस होतो गंप्या साधारण लागला मित्रांनो काहीतरी आहे, पण येईल हा काय कळत नाही. गंप्याक चांगलो पीस लागला होता मस्तपैकी एक, सुटला काय हेच नाही देत आहे, येईल काय कळत नाही, कारण वजन येत असेल ना तर कधी कधी येईल असते.
काय घालतो होतो मेला मशीन करते अक्षरशः.
चांगला पीस होता, येईल बघा काय लागला. काळो का मित्रांनो गंप्याक मासो लागलो आणि याच्या अगोदर एक लागलेलो, गरी सरळ झाली गंप्याची, ताकद जास्त लावली. चांगलो पिसा वाटतं रे, साधारण चांगलो पिसा वाटता. ढोमा लागला मित्रांनो, ढोमा पण मजबूत साईज कसला बघा आहे. आयला काय ढोमा आहे रे, बिग साईज ढोमा. हा बघा केवढा साईज ढोमा, जबरदस्त साईज, दिसत नसत तुमका थांबा.
ताकद लावित होता.
हा बघा काय ढोमा आहे, जबरदस्त साईजचा ढोमा, पहिल्यांदाच एवढा लागलाय वाटतं. हात कापला लागला काहीतरी मित्रांनो, पण लेपर्ड असायचा चान्स आहे बराच. ते आहे कुठे काय आहे, ओ मोठा जनावर वाटतं रे जो, लेपर्डच असत माका माहिती आहे ना, कारण बाईट केलाच नव्हती, वडलानच नव्हता. काय बांबू सारखा मेल्या मोठोचा आहे.
बांबू शार्क मित्रांनो कसलो हा बघा, खतरनाक आहे. बघ कसलो हा खतरनाक आहे, काय साईज आहे बघ. लागलो हा गंप्याक मासो लागलो. शाबास. वाढला नव्हता ना? हा मग चर्चो असणार नाही, बांबू शार्क पण इलं तिकडं. <laughs> ढोमा मित्रांनो, ढोमा बघा मस्त आहे पण. चला तर मित्रांनो फिशिंग थांबवली आपली आणि इकडे काही जास्त स्ट्राईक नव्हत्या, तर एक बांबू शार्क काढला मस्तपैकी मोठा, एक चर्चा काढला मी आणि गंप्याने काय ढोमा काढला दोन मस्तपैकी. तर आता कल्टी मारूया, मासे दाखवतो तुम्हाला, बरेच भेटले तसे, पण तिकडे मस्त स्ट्राईक होत्या, तिकडे अजून भेटले असते. तर हा बघा हा काढलेला बांबू शार्क, साईज बघा कसली आहे बघा, मजबूतच पीस आहे. आणि हे बघा ह्याच्यात एकच नंबर आहे ते बघा, एक ब्लू लाईन गोबरा आहे, ढोमा आहेत दोन मस्त की.
मटण पडत.
हा बघा ढोमा केवढा मोठा, लयच बेकार साईज आहे याची. खेकडा पकडला ना गंप्या, तुमका दाखवलेत नाही, जरा आम्ही लांब होतो. हा बघा गरियानच खेकडा धरून आला मस्तपैकी. हा बघा कसला लांबड्या डेंग्याचा गोबरो एक स्पॉटेड भावेशने काढला. तर चला मित्रांनो आता कल्टी मारतो पटकन, तर नंतर भेटू. साधारण 8 वाजलेत, 9 वाजता तरी घरी जाऊया. चला.